Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थी म्हणजेच तीळ चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पौष महिन्यातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी किंवा तिल चतुर्थी म्हणतात. या तिथीला अनेक वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, जसे काही ठिकाणी तिला तीळ चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि पौष चतुर्थी असेही म्हणतात. ओम नमो विघ्नराजाय सर्वसौख्य प्रदाय, अर्थात ओंकार रूप विघ्नराजाचे स्वामी, विघ्नहर्ता, सर्व प्रकारचे सुख देणारे, दुष्ट आणि दुःखांचा विनाश करणारे परब्रह्म स्वरूप भगवान गणेश यांना मी नमस्कार करते. विघ्नहर्ता गणेश, जे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत, प्रथम पूजनीय आहेत, ज्यांची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि कोणत्याही कार्यातील विघ्न नष्ट होतात. अशा विघ्नहर्ता गणेश यांची चतुर्थी प्रत्येक महिन्यात दोन वेळा येते, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. प्राचीन ग्रंथांनुसार कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात आणि शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला व्रत विनायक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान गणेश, चंद्रदेव आणि माता चतुर्थी यांची उपासना करण्याचा विधी सांगितला आहे. जो कोणी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत धरतो आणि श्री गणपतीची उपासना करतो त्याच्या आयुष्यातील संकट दूर होतात, तसेच संतान प्राप्ती होते आणि संतानाशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच मित्रांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ही चार कामे चुकूनही करू नयेत, अन्यथा माता लक्ष्मी रुसतील आणि तुम्ही संकटात पडाल. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या, कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी करण्यात येणार काही उपाय सुद्धा आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. अनेक लोक व्हिडिओ अर्धवट पाहतात आणि अशा व्यक्तींना आयुष्यात कधीच यश मिळत नाही, त्यामुळे व्हिडिओ अर्धवट पाहून सोडू नका. मित्रांनो, काहीही झाले तरी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ही एक छोटी गोष्ट नक्कीच खा. तुम्हाला करोडपती होण्यापासून विधाताही थांबवू शकत नाही. मित्रांनो, चला सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की संकष्ट चतुर्थीची योग्य तारीख आणि शुभ मुहूर्त काय आहे, जानेवारी सतरा की जानेवारी अठरा. नंतर आम्ही तुम्हाला एकामागोमाग सर्व माहिती सांगू. तसेच ती कोणती गोष्ट आहे जी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी खाल्लीच पाहिजे हेही सांगू. जर तुम्ही ती गोष्ट खाल्ली तर तुम्हाला करोडपती होण्यापासून विधाताही थांबवू शकत नाही. मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट सोडू नका. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश नक्की लिहा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला संकष्ट चतुर्थी किंवा तीळ चतुर्थीची योग्य तारीख, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धतीबद्दल सांगते. मित्रांनो, पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला तीळ चतुर्थी असेही म्हटले जाते. विशेषतः हिंदू धर्माचे अनुयायी याला मोठ्या श्रद्धेने पाळतात. हे व्रत प्रत्येक वर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरे केले जाते. या दिवशी महिला विशेषतः उपवास धरतात आणि गणेश भगवानाची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या कुटुंबात आणि जीवनात समृद्धी आणि सुख शांती नांदावी.
मित्रांनो, आता आम्ही तुमचा जास्त वेळ वाया न घालवता संकष्ट चतुर्थीची योग्य तारीख, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धतीबद्दल सांगते. मित्रांनो, पंचांगानुसार यावर्षी संकष्ट चतुर्थीचा व्रत सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठेवला जाणार आहे. संकष्ट चतुर्थीची चतुर्थी तिथी जानेवारी सतरा रोजी सकाळी चार वाजून सहा मिनिटे वाजता सुरू होईल आणि ही तिथी जानेवारी अठरा रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटे वाजता संपणार आहे. उदय तिथीला लक्षात घेता यावर्षी संकष्ट चतुर्थीचा व्रत जानेवारी सतरा शुक्रवार रोजी ठेवला जाईल. संकष्ट चतुर्थीच्या पूजेसाठी पहिला मुहूर्त सकाळी पाच वाजून दोन मिनिटे ते सकाळचे सहा वाजून दोन मिनिटेपर्यंत असेल आणि दुसरा मुहूर्त सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून पाच मिनिटेपर्यंत असेल. तसेच चंद्रोदय रात्री सहा वाजून बत्तीस मिनिटे वाजता असेल. चला मित्रांनो, आता मी तुम्हाला संकष्ट चतुर्थीची पूजन पद्धती सांगते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि व्रत करण्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करा. शक्य असल्यास गंगाजळ मिसळून स्नान करा. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. नंतर पूजास्थळाची नीट स्वच्छता करा. त्यानंतर लाकडी पाट घ्या आणि त्यावर लाल रंगाचा कपडा अंथरून भगवान गणेशाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करा. त्यानंतर सिंदुराचे तिलक लावा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करा. मग भगवान गणेशाच्या मूर्तीवर फुले, फळे आणि मिठाई अर्पण करा. पूजेमध्ये तिळकुटचा नैवेद्य नक्कीच समाविष्ट करा. त्यानंतर गणेश चालिसेचे पठण करा आणि शेवटी गणेशाची आरती करा. शंखनादाने पूजा पूर्ण करा. धार्मिक ग्रंथांमध्ये संकष्ट चतुर्थी व्रताचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. या दिवशी भगवान गणेशासोबत माता संकष्टचीही पूजा केली जाते. मानले जाते की हे व्रत माता आणि संतानाच्या नात्याला बळकट करते आणि संतानाला दीर्घायुष्याचे आशीर्वाद देते. हे व्रत ठेवल्याने कुटुंबात समृद्धी येते आणि जीवनातील कठीण प्रसंगी भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळतात. तसेच चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने चंद्रदेवाची कृपा होते, जी मानसिक शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. चला मित्रांनो, आता मी तुम्हाला संकष्ट चतुर्थी व्रताचे काही महत्त्वाचे आणि खास नियम सांगते. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीच्या पूजेचे महत्त्व या गोष्टीत आहे की हे विशेषतः स्त्रिया आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी करतात. या दिवशी व्रत शास्त्रानुसार खूप विधिपूर्वक केले पाहिजे. संकष्ट चतुर्थीच्या पूजेमध्ये खालील विधींचा समावेश होतो. पूजेसाठी प्रातःकाळचा वेळ सर्वात योग्य असतो. यावेळी महिलांनी उपवास ठेवून स्नान केले पाहिजे. त्यांनी स्वच्छ कपडे परिधान केले पाहिजेत आणि शरीर शुद्ध करण्यासाठी गंगाजळाचा उपयोग केला पाहिजे. त्यानंतर पूजास्थळ स्वच्छ करून तिथे भगवान गणेशाची मूर्ती किंवा चित्र स्थापित केले पाहिजे. पूजेमध्ये सर्वप्रथम भगवान गणेशाची पूजा केली जाते. त्यांच्यासोबत माता पार्वती, भगवान शिव आणि भगवान कार्तिकेय यांचीही पूजा केली जाते.
भगवान गणेशाला मोदक अर्पण केला जातो, कारण हा त्यांचा प्रिय नैवेद्य आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी पूजेसाठी आवश्यक साहित्यामध्ये देवी देवतांचे चित्र, फळे, फुले, दिवा, कपूर, चंदन, तूप आणि गंगाजळ यांचा समावेश होतो. महिलांनी मोदक आणि तिळाचे लाडूही अर्पण केले पाहिजेत. या दिवशी उपवास ठेवणे बंधनकारक असते. उपवासाचा उद्देश आत्मिक आणि शारीरिक शुद्धी साधणे आणि भगवान गणेशाला सुख, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करणे हा आहे. महिलांनी या दिवशी फळाहारच घ्यावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत गणेशाची व्रत कथा ऐकणे खूप शुभ मानले जाते. ही कथा विशेषतः भगवान गणेशाच्या विविध रूपांशी आणि त्यांच्या जीवनाशी संबंधित असते. पूजेनंतर गणपती बाप्पांची आरती केली जाते आणि त्यानंतर व्रती जेवण ग्रहण करतात. हे जेवण विशेषतः फळं, खीर किंवा व्रतीच्या आवडीनुसार हलवा यांसारखं हलकं असतं. मित्रांनो, सनातन धर्मात संततीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी अनेक व्रत आणि सण साजरे केले जातात. यापैकी संकष्ट चतुर्थी हा सण विशेष मानला जातो. संकष्ट चतुर्थी व्रत भगवान विष्णूंना समर्पित मानले जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या संततीच्या दीर्घायुष्य आणि खुशालीसाठी निर्जल व्रत धरतात. रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच व्रताचा पारण केला जातो. संकष्ट चतुर्थी व्रत करणाऱ्या लोकांनी काही खास गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. चला जाणून घेऊया की या व्रताच्या काळात कोणत्या गोष्टींचे विशेष लक्ष ठेवायला हवे. सर्वात पहिले, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशला हिरव्या रंगाचेच वस्त्र परिधान करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशला तिळकुटाचा नैवेद्य अर्पण करणे अनिवार्य आहे. या दिवशी तिळाचे लाडू किंवा तिळापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य दिला जातो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रताचा पारण करा. याची विशेष काळजी घ्या. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणते काम चुकूनही करू नये. मित्रांनो, असे मानले जाते की संकष्ट चतुर्थी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी आणि मातांनी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत, कारण काळा रंग नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. व्रती स्त्रियांनी याची काळजी घ्यावी की चंद्राला अर्घ्य देताना पाण्याचे थेंब पायावर अजिबात पडू नयेत. पाण्याचे थेंब पायावर पडणे अशुभ मानले जाते. तुम्ही याचा विशेष विचार करा. मित्रांनो, असे मानले जाते की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण केल्याने सुख समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना मोदक नक्कीच अर्पण करा. मित्रांनो, जर तुम्ही संकष्ट चतुर्थी व्रत करत असाल तर तामसिक अन्न जसे की मांस आणि मद्याचे सेवन टाळावे. तसेच लसूण आणि कांद्याच्या सेवनापासूनही दूर राहावे. याचे विशेष पालन करा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शारीरिक संबंध ठेवू नयेत.
ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी व्रताच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करताना केतकीची फुले आणि तुळशीचा वापर चुकूनही करू नका. यांचा पूजेत उपयोग करणे अशुभ मानले जाते. असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. म्हणूनच तुम्ही या गोष्टी लक्षात घेऊनच पूजा संपन्न करा. तसेच संकष्ट चतुर्थीच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांची खंडित मूर्ती चुकूनही वापरू नका आणि खंडित मूर्तीची पूजा करू नका. असे करणे शुभ मानले जात नाही. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रांमध्ये भगवान गणेशला प्रथम पूज्य देवता मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात गणपती बाप्पांची पूजा होते त्या घरात फक्त शुभ गोष्टीच घडतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थी व्रताच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करताना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. हिंदू धर्मशास्त्रांमध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करणे वर्ज्य मानले गेले आहे. म्हणूनच मित्रांनो, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांची पूजा करणे शुभ मानले जाते. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गायीला काय खाऊ घालावे. जर तुम्ही गायीला ही एक गोष्ट खाऊ घातली किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गायीसंबंधी काही उपाय केले तर तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल आणि धनसंपत्तीची कधीच कमी भासणार नाही. मित्रांनो, गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास मानला जातो. त्यामुळे गायीमध्ये सर्व तीर्थांचे अस्तित्व आहे. असे मानले जाते की ज्या घरात गाय असते त्या घरातील वास्तुदोष आणि पितृदोष त्वरित दूर होतो. तुम्ही देखील भाकरी बनवा. रोज ताजी भाकरीच बनवा. जर तुम्ही भाकरी बनवली असेल तर ती त्वरित गायीला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही भाकरी ठेवली आणि ती दुसऱ्या दिवशी दिली तर ती भाकरी शिळी मानली जाईल. गायीला कधीही शिळी भाकरी खाऊ घालू नका. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वास होतो आणि तुमची प्रगती थांबते. तसेच तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात अपयशच येईल. म्हणूनच प्रयत्न करा की गायीला रोज ताजी भाकरी बनवून खाऊ घाला. शिळी भाकरी गायीला देऊ नका आणि सडलेली किंवा खराब झालेली फळे किंवा भाजीपाला गायीला खाऊ घालू नका. जर घरातील एखादे फळ किंवा भाजी सडली असेल तर लोक ते गायीला देतात, पण असे करू नका. असे केल्याने तुमच्या भाग्याला अडथळा निर्माण होऊ शकतो. जेव्हा तुम्ही गायीला भाकरी देता तेव्हा भाकरीवर थोडीशी हळद लावा. जर हळद उपलब्ध नसेल तर भाकरीवर थोडा गूळ किंवा तूप ठेवा. मित्रांनो, गायीला कधीही कोरडी भाकरी देऊ नका. याचा अर्थ भाकरीवर काहीतरी असायलाच हवे, जसे हळद, मिश्री किंवा गूळ. कोरडी भाकरी न दिल्याने तुम्हाला शुभ फळांची प्राप्ती होईल. होय मित्रांनो, हे उपाय आणि गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजेत. तसेच मित्रांनो, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गायीला तिळकूट किंवा तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन नक्कीच करायला हवे. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करणे आवश्यक आहे. मित्रांनो, या दिवशी तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे दान विशेषतः करावे. गजक, रेवडी, तीळ, गूळ, तिळकुटा यांसारख्या वस्तूंचे दान शुभ मानले जाते.
याशिवाय उबदार कपडे जसे की ब्लँकेट, रजई, स्वेटर यांचे दान गरजूंना या दिवशी विशेषतः करायला हवे. जर तुम्ही व्रत करत असाल तर शक्य असल्यास दहा महादान नक्की करा. यामध्ये अन्नदान, मिठाचे दान, गुळाचे दान, सुवर्णदान, तिळाचे दान, वस्त्रदान, तुपाचे दान, रत्नांचे दान, चांदीचे दान आणि साखरेचे दान यांचा समावेश आहे. या वस्तूंचे दान केल्याने दान करणाऱ्या व्यक्तीला दुःख, दरिद्रता, कर्ज, रोग आणि अपमान यांपासून मुक्ती मिळते. या दिवशी गायीला आणि हत्तीला गूळ खाऊ घातल्याने अकाली मृत्यूचे भय राहत नाही. त्यामुळे तुमच्या श्रद्धेनुसार या वस्तूंचे दान नक्की करा. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीसाठी काही रामबाण उपाय. पहिला उपाय मित्रांनो, संकष्ट चतुर्थीच्या पवित्र दिवशी गणपती बाप्पांच्या समोर तुपाच्या दिव्यात कापूर टाकून तो प्रज्वलित करा. नंतर बाप्पांना मोदक, दुर्वा, पान, सुपारी यांसारख्या वस्तू अर्पण करा. असे केल्याने तुमच्या संततीच्या जीवनात आनंद आणि प्रगती येईल, तसेच बाप्पांचे आशीर्वाद मिळतील. हा उपाय संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. दुसरा उपाय मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात कोणत्या मोठ्या समस्येचा सामना करत असाल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अकरा दुर्वा अर्पण करा. दुर्वेच्या अकरा पानांना एकत्र करून त्याला कलाव्याने बांधा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना ओम गं गणपतये नमः हा मंत्र जपा. असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतील आणि सुख शांती मिळेल. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात खूप काळापासून एखादी समस्या सुरू असेल तर ती देखील या उपायामुळे दूर होऊ शकते. त्यामुळे हा उपाय संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अवश्य करा. आता पुढच्या उपायाची चर्चा करूया. हा उपाय केल्यास तुमची कोणतीही अशी इच्छा, कोणतीही विश जी अद्याप अपूर्ण आहे आणि पूर्ण होत नाही, ती तुमची मोठ्यात मोठी विश आणि मनोकामना पूर्ण होऊ शकते. चला उपायाकडे जाऊया. पहा, हा उपाय तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट ठरणार आहे. या उपायासाठी तुम्हाला फक्त पाच हिरव्या मूग दाण्यांची गरज आहे. तिथी संकष्टी चतुर्थीची आहे आणि हा उपाय याच दिवशी करायचा आहे. तुम्हाला पाच हिरवे साबूत मूग दाणे घ्यावे लागतील. दाणे तुटलेले नसावेत याची विशेष काळजी घ्या. त्याचबरोबर तुम्हाला तांब्याच्या भांड्यात तुमच्या घरातून शुद्ध पाणी घ्यायचे आहे. आता मित्रांनो, या सर्व सामग्रीसह तुम्ही थेट भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचा. हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही. भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचल्यावर तुमच्याकडे असलेले पाच हिरवे मूग दाणे, त्यातील पहिला दाणा तुम्हाला शिवलिंगासमोर नंदी महाराजांच्या उचललेल्या पायाजवळ समर्पित करायचा आहे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दुसरा हिरवा मूग घ्या आणि शिवलिंगावर जिथे श्री गणेशाचे स्थान आहे तिथे समर्पित करा. त्यानंतर ओम नमः शिवाय किंवा श्री गणेशाय नमः मंत्राचा जप करा. तिसरा हिरवा मूग भगवान शिवाच्या प्रिय कन्या माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचा आहे. शिवलिंगाच्या जलाधारीच्या मध्यभागी जिथून पाणी वाहते त्या जलाधारीच्या सापाच्या आकृतीसारख्या उठलेल्या रेषेवर हा तिसरा हिरवा मूग ठेवावा.
त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. आता मित्रांनो, चौथा हिरवा मूग भगवान कार्तिकेय यांच्या स्थानावर जो शिवलिंगावर आहे समर्पित करा. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. शेवटी पाचवा आणि अंतिम हिरवा मूग पाण्याच्या भांड्यात टाकून द्या. या हिरव्या मुगयुक्त पाण्याने भगवान शिवाच्या शिवलिंगावर अभिषेक करा. पाणी हळूहळू चढवत श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करत राहा. यानंतर शिवलिंगासमोर बसून जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी बुद्धी, ज्ञान आणि विवेक यांची कामना करत असाल तर त्यासाठी प्रार्थना करा. जर तुम्ही व्यापारवृद्धीसाठी उपाय करत असाल तर त्या इच्छेसाठी प्रार्थना करा. किंवा नोकरी, मुलाखत किंवा धनप्राप्तीसाठी उपाय करत असाल तर तुमच्या इच्छांच्या पूर्ततेसाठी महादेवांकडे प्रार्थना करा. यानंतर तुम्ही तुमच्या घरी परत जा. जो व्यक्ती हा उपाय करतो त्याच्या जीवनातील सर्व संकष्टे, कष्ट आणि अडचणी नक्कीच संपून जातात. आता मित्रांनो, आपण पुढच्या चमत्कारी उपायाबद्दल जाणून घेऊया. हा उपाय विशेषतः त्यांनी करावा ज्यांचा व्यापार व्यवस्थित चालत नाही किंवा ज्यांच्या घरी धनाची समस्या खूप जास्त आहे. तसेच ज्यांचा बुधग्रह दुर्बल अवस्थेत आहे त्यांनी हा उपाय करावा. बुधग्रहाला मजबूत करण्यासाठी हा उपाय विशेषतः केला जातो. पहा, या उपायासाठी तुम्हाला फक्त एक सुंदर बेलपत्र घ्यावे लागेल. बेलपत्र कोणत्याही ठिकाणाहून तुटलेले नसावे. जर तुम्हाला बेलपत्र मिळत नसेल तर तुम्ही भगवान शिवांच्या शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र शुद्ध पाण्याने धुवून वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला फक्त एक हिरवा मूग घ्यावा लागेल. हिरवा मूगसुद्धा साबूत असावा, तुटलेला नसावा. आणि त्यासोबत तुम्हाला तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्यावे लागेल. आता पहा, या तिन्ही सामुग्रीसह तुम्ही थेट भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचा. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळी करू शकता. सर्वप्रथम तुमच्याकडे जो एक बेलपत्र आहे त्यामध्ये तुम्ही तुमची कोणतीही कामना, मग ती व्यापाराशी संबंधित असेल, बुद्धी, ज्ञान आणि विवेक मिळवण्यासाठी असेल किंवा तुमच्या घरात शांततेसाठी असेल, ती बोलायची आहे. हे बेलपत्र तुम्हाला माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहे. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाशी स्पर्शात राहील आणि त्याचा देठ जलाधारीच्या दिशेने ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे बेलपत्र तुम्हाला माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहे. आता मित्रांनो, तुमच्याकडे असलेला एक हिरवा मूगदाणा घ्या, त्यावर तुमची कामना बोलत तो हिरवा मूगदाणा पाण्याच्या भांड्यात टाका. यानंतर हा हिरवा मुगयुक्त पाणी तुम्हाला समर्पित करायचे आहे. तुमची जी काही कामना आहे, जसे की जर तुमचा व्यापार व्यवस्थित चालत नसेल तर या पद्धतीने कामना करत पाणी अर्पण करायचे आहे. या पाण्याचा एक भाग सर्वप्रथम भगवान श्री गणेशांच्या स्थानावर समर्पित करा. नंतर थोडेसे पाणी माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करा. शेवटी उरलेले पाणी भगवान शिवांच्या शिवलिंगावर हळूहळू अर्पित करा. पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत राहा. या प्रकारे तुम्हाला थोडे थोडे पाणी भगवान गणेश, माता अशोकसुंदरी आणि शेवटी भगवान शिव यांच्या शिवलिंगावर अर्पित करायचे आहे.
तुमची जी काही समस्या असेल ती विघ्नहर्ता भगवान गणेश नक्कीच समाप्त करतील. आता आपण पुढील उपायाबद्दल बोलतो. पहा, या उपायासाठी तुम्हाला दोन दिवे घ्यावे लागतील. दोन्ही दिवे तुम्ही मातीचे घेऊ शकता किंवा शुद्ध पिठापासून बनवलेले दिवे घेऊ शकता. पिठाचे दिवे सर्वात विशेष मानले गेले आहेत. दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध तुपाचा वापर करावा लागेल. एका दिव्यात गोल रुईची वात वापरा आणि दुसऱ्या दिव्यात लांब वात. लांब वात असलेल्या दिव्यात तुम्ही मौलिक कलावातच्या धाग्याची वात वापरू शकता. पहा, दोन दिव्यांचा हा चमत्कारी उपाय फक्त रात्रीच केला जातो, म्हणून हा उपाय खूप लक्षपूर्वक समजून घ्या. त्यासोबत तुम्हाला नऊ काळ्या तिळाचे दाणे आणि फक्त एक चिमूटभर हळद घ्यावी लागेल. आता मित्रांनो, ही सर्व सामुग्री घेऊन रात्रीच्या वेळी तुमच्या घरात जिथे तुलसी मातेचा स्थान आहे तिथे जा. सर्वप्रथम तुमच्याकडे असलेला गोल वात असलेला दिवा तुलसी मातेच्या ठिकाणी प्रज्वलित करा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा नऊ वेळा जप करा. यानंतर तुम्ही घेतलेले नऊ काळे तिळाचे दाणे तुमच्या उजव्या हातात ठेवा. मग जो गोल वात असलेला दिवा तुलसी मातेच्या ठिकाणी प्रज्वलित केला आहे त्यावरून हे नऊ काळे तीळ घड्याळाच्या दिशेने फिरवा. यानंतर तुमचे नाव आणि गोत्र बोला आणि मग हे काळे तीळ जळत्या दिव्यात टाका. पहा, काळे तीळ भगवान विष्णू यांच्या घामापासून उत्पन्न झाले आहेत. जेव्हा आपण हा दिवा संकष्टी चतुर्थीच्या रात्री प्रज्वलित करतो तेव्हा यामुळे आपल्याला कर्जातून आराम मिळतो. आपल्या जीवनात धनप्राप्तीचे नवीन मार्ग उघडतात. जर आपले कोणतेही कार्य अडलेले असेल तर तेही पूर्ण होते. पहा, गोल वात असलेला जो दिवा आहे तो आपण विशेषतः माता तुलसीच्या स्थानावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या निमित्ताने प्रज्वलित करतो. अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करावा लागेल. आता तुमच्याकडे जो लांब वात असलेला दिवा आणि एक चिमूटभर हळद आहे ती घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात पोहोचायचे आहे. तुमच्या घराच्या मंदिरात जिथे माता लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती आहे त्यासमोर सर्वप्रथम हा लांब वात असलेला दिवा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करावा लागेल. दिवा प्रज्वलित करताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहा. आता मित्रांनो, तुमच्याकडे असलेली एक चिमूटभर हळद घ्या. ही चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. हळद दिव्याच्या वरून घड्याळाच्या दिशेने नऊ वेळा फिरवा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहा. यानंतर ही चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. पहा, ही चिमूटभर हळद असलेला दिवा तुमच्या जीवनातील दुर्भाग्य संपवतो. तर हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. आता पुढील उपाय पाहूया जो विशेषतः मुलांसाठी आहे. जर तुमच्या घरातील मुले अभ्यासामध्ये कमजोर असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या जीवनात खूप उदासी असेल, म्हणजेच तुमचे कोणत्याही कामात मन लागत नसेल, तुम्ही सुस्त असाल किंवा घरातील कोणताही व्यक्ती जो सुस्त आहे, ज्याला जीवनात खूप अडचणी आहेत, व्यापाराशी संबंधित असो, अभ्यासाशी संबंधित असो किंवा घराशी संबंधित असो, तर त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
त्याचप्रमाणे जे लोक उदास असतात, ज्यांच्यात शक्ती, तेज किंवा उत्साह नसतो, ज्यांना काहीही चांगले वाटत नाही आणि जर ते आजारी असतील तर त्या लोकांनी देखील हा उपाय करायला हवा. पहा, हा पहिला उपाय खूप सुंदर आणि सोपा आहे. तुम्हाला काय करायचे आहे? एक तांब्याचे पात्र घ्यायचे आहे. तांब्याच्या पात्रात पाणी भरायचे आहे आणि त्या पाण्यात एक तुकडा गूळ टाकायचा आहे. आता पहा, तुम्ही तांब्याच्या पात्रात गुळाचा उपयोग करू शकता. आता हे पात्र घेऊन तुम्हाला सर्वप्रथम आंकड्याच्या झाडाजवळ जावे लागेल. आकड्यांचे झाड म्हणजे ज्यावर पांढऱ्या रंगाची फुले येतात. तुम्ही आंकड्याचे झाड असे गुगलवर इमेज सर्च करा, तुम्हाला लगेच समजेल. तर आंकड्याच्या झाडाच्या मुळाशी ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत थोडेसे पाणी म्हणजेच गूळ मिसळलेले पाणी तिथे अर्पण करायचे आहे. तुम्हाला अर्धा कलश पाणी तिथे अर्पण करायचे आहे. उरलेले अर्धा कलश पाणी तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात नेऊन शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. शिवलिंगावर पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करत तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि संकटांचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर भगवानांकडे प्रार्थना करायची आहे की तुमच्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात. पहा, हा उपाय करताना विशेष लक्ष द्या की जो आंकड्याचा झाड असेल तो पूजनीय झाड असावा, म्हणजेच असे झाड जे मंदिरात लावलेले असते आणि ज्याची पूजा केली जाते. शक्य असल्यास एखाद्या जुन्या आणि प्राचीन आंकड्याच्या झाडाजवळ जाऊन हा उपाय करा. हा उपाय खूप सुंदर आणि प्रभावी आहे. तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही आंकड्याच्या झाडाजवळ गजानन म्हणजेच भगवान श्री गणेश यांना सांगा. त्यानंतर त्याच अडचणी महादेवाच्या मंदिरात जाऊन भगवान शिवांनाही सांगा. तर हा होता उपाय. आता मित्रांनो, पुढील उपायाबद्दल बोलूया. पहा, या उपायासाठी तुम्हाला फक्त तीन हिरव्या वेलची घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा की वेलची खंडित नसावेत. त्याचबरोबर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये गोलवात वापरायची आहे आणि ती तुपाने तयार करायची आहे. त्याचसोबत तुम्हाला एक तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्यायचे आहे. या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचायचे आहे. चांगली हिरवी वेलची आपल्या जीवनात धनसंपदा वाढवण्याचे कार्य करतात. हिरवी वेलची महालक्ष्मीला खूप प्रिय आहेत, तसेच भगवान गणेशालाही प्रिय आहेत, जे तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर करतात. हिरवी वेलची भगवान शिवालाही खूप प्रिय आहेत, जे आपल्या जीवनातील धनसंबंधी सर्व समस्या समाप्त करतात. पहा, तुमच्याकडे जे तीन हिरवी वेलची आहेत त्यातील पहिली हिरवी वेलची भगवान गणेशाच्या स्थानावर समर्पित करा. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. दुसरी हिरवी वेलची भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करा आणि थोडेसे पाणी गणेशाच्या स्थानावरही समर्पित करा. अखेरीस उरलेले थोडेसे पाणी भगवान शिवाच्या शिवलिंगावर चढवा. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करत भगवानाचे स्मरण करा आणि पाणी समर्पित करा. आता मित्रांनो, तुमच्याकडे जो दिवा आहे तो प्रज्वलित करा आणि तुमच्याकडे जी तिसरी हिरवी वेलची उरलेली आहे ती दिव्याजवळ ठेवा. शेवटी भगवानाकडे प्रार्थना करा की तुमच्या जीवनातील धनसंबंधी ज्या समस्या आहेत त्या सर्व दूर होऊ देत.
अशा प्रकारे भगवान गणेश आणि भगवान शिवाकडे प्रार्थना करत हा दुसरा उपाय पूर्ण करा. आता मित्रांनो, आणखी एका उपायाबद्दल बोलूया. पहा, या उपायासाठी तुम्हाला फक्त पाच गव्हाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी देखील घ्यायचे आहे. हा उपाय विशेषतः तुमच्या जीवनातील जितकेही संकट, कष्ट आणि क्लेश आहेत त्यांना दूर करण्यासाठी आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे असलेले पाच गव्हाचे दाणे थोडेसे भिजवून घ्या. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळी करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला चार गव्हाचे दाणे भगवान शिवाच्या शिवलिंगाच्या समोर जिथे गणेशाचे स्थान आहे तिथे ठेवायचे आहेत. गव्हाचे दाणे ठेवताना ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. आता मित्रांनो, तुमच्याकडे जो पाचवा आणि शेवटचा गव्हाचा दाणा उरलेला आहे तो तांब्याच्या भांड्यातील पाण्यात टाका. त्यानंतर गव्हाने युक्त हे पाणी भगवान शिवाच्या शिवलिंगावर चढवा. श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करत पाणी समर्पित करा. पाणी समर्पित केल्यानंतर भगवान शिव आणि भगवान गणेशाकडे प्रार्थना करा की आमच्या जीवनातील जितकेही संकट, कष्ट आणि क्लेश आहेत ते सर्व दूर करा. त्याचबरोबर आमच्या जीवनात बुद्धी, ज्ञान, विवेक आणि ऐश्वर यांची प्राप्ती होऊ देत. अशा प्रकारे प्रार्थना करत हा उपाय पूर्ण करा. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय.